नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या सर्वच विभागात पेरणीची जोरदार तयारी सुरू आहे. या तयारीमधील आपली महत्त्वाची स्टेप म्हणजे योग्य बियाण्यांची निवड होय. आपण पेरणीसाठी घरातील किंवा मार्केटमधील बियाणे निवडत असतो, परंतु आपण हे बियाणे थेट आपल्या शेतात लागवड करत असाल तर आपण आपले नुकसान करून घेत आहात, कारण की यामधील किती प्रमाणात बियाणे उगवेल याची आपल्याला शाश्वती नाही व त्यामुळे आपली उगवण कमी होते, परिणामी आपल्या उत्पन्नात देखील घट होत असते. यासाठी आपल्याला बीज उगवण क्षमता परीक्षण करणे फार गरजेचे आहे. बीज उगवण क्षमता म्हणजे सीड जर्मिनेशन टेस्टिंग हे आपल्याला आपले बियाणे किती प्रमाणात उगवू शकते याबद्दल खात्री देते. आपण सीड जर्मिनेशन टेस्टिंग केली तर यामुळे आपले बियाणे लागवडीसाठी योग्य आहे की नाही हे आपल्याला ठरवता येते. तसेच आपल्या बियाण्याचा आपले उगवणचा दर हा 70%पेक्षा कमी असेल तर आपल्याला बियाण्याचा सुधारित दर म्हणजे जास्त बियाणे घेऊन पेरता येते. त्यामुळे आपल्याला दुबार पेरणीचे संकट टाळता येते व आपला खर्च देखील कमी होतो व दुबार पेरणी न केल्यामुळे खर्च कमी झाल्यामुळे उत्पादनात देखील वाढ होत असते. बीज उगवण क्षमता परीक्षण हे आपल्याला 3 पद्धतीने करता येते. त्यामधील पहिली म्हणजे गोणपाट पद्धत, दुसरी म्हणजे ही पेपर पद्धत आणि तिसरी म्हणजे कुंडी किंवा आपल्या ओपन फील्डवरती आपण बियाणे टोकूनसुद्धा देखील आपल्या बियाण्याचे परीक्षण करू शकतो. या सर्व पद्धतींविषयी सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. धन्यवाद.